नमस्कार, Ruchkar swad यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण जसं की आपण बाहेर खातो तशा प्रकारे दोन प्रकारचे आईस्क्रीम घरच्या घरी पाहणार आहोत. तेही 1 लिटर दुधापासून 4 लिटर आईस्क्रीम हे तयार होतं आणि मन भरेपर्यंत आपण हे आईस्क्रीम घरच्या घरी खाऊ शकतो. अतिशय परफेक्ट असं होतं आणि दोन्ही प्रकारे करायला सांगितलेलं आहे. तुम्ही बीटरनं करू शकता किंवा मिक्सरमध्ये सुद्धा मी सांगणार आहे कशा प्रकारे करायचं ते. तर मी तुम्हाला हे उघडून दाखवते. इथं बरोबर आपण हे 1 लिटरचं आईस्क्रीम केलेलं आहे, तर साधारण 4 लिटर हे आईस्क्रीम आपलं तयार झाले. तर बरोबर पूर्ण रात्र मी डीप फ्रीजमध्ये हे सेट करून घेतलेलं आहे. तर मी थोडंसं तुम्हाला हे बघा चमच्याने याच्या जे चमचा ओढल्याबरोबर लक्षात येतं आपल्या की हे आईस्क्रीम कितपत छान झाले किंवा नाही झाले. तर बघू शकता एकदम परफेक्ट असं आईस्क्रीम आपलं तयार झालेलं आहे. तर हे आईस्क्रीम अगदी मोजक्या साहित्यामध्ये तयार होतं, जास्तीचा खर्च वगैरे येत नाही. आणि हे साहित्य तुम्ही 400-500 रुपयाचं एकदा घरी आणून ठेवलं तर तुम्ही 4 ते 5 वेळा आईस्क्रीम हे आरामात बनवून खाऊ शकता आणि भरपूर खाऊ शकता. तर हे आईस्क्रीम कितीही खाल्लं घरी तरी आपल्याला संपत नाही आणि तेही कमी पैशामध्ये. फॅमिली पॅक एक घ्यायचं म्हटलं आईस्क्रीमचा तर 390 किंवा 400 रुपयाला भेटतं. तर अशा प्रकारे तुम्ही अर्धा लिटरचं जरी आईस्क्रीम केलं तर सर्वच जण भरपूर खाऊ शकता एकदम परफेक्ट पद्धतीनं. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर इथं बघा CMC powder आहे हे, ह्याची एक्सपायरी वगैरे चेक करून घ्यायची आहे. हे कॉर्नफ्लॉवर आहे, कॉर्नफ्लॉवरसुद्धा त्याची MRP किंवा त्याचे एक्सपायरी चेक करून घ्यायचे आहे. जास्त महाग नसतं, 40-45 रुपयाला भेटतं आहे. GMC powder आहे हे बघा 40 रुपयाचं आहे हे. आणि हे नेस्लेचं दूध पावडर आहे, सर्व ब्रँडेड वापरायचे. साखर घेतलेली आहे, हे अशा प्रकारे 240 ग्रॅमचा कप आहे तेवढा मी भरून घेतलेला आहे, अगदी थोडासा कमी. हे साहित्य अशा प्रकारे घ्यायचं आहे. आणि इथं फुल फॅट म्हशीचं दूध वापरायचं आहे, इथं गाईचं वगैरे वापरायचं नाही. आणि हे दूध गरम करून घ्यायचं नाही किंवा गरम केलेलं वापरायचं नाही किंवा पाणी टाकलेलं दूध इथं वापरायचं नाही. प्युअर घट्टसर दूध असायला हवं. इथे 1 लिटर दूधपासून आपण आईस्क्रीम बनवतोय, त्यामुळे तुम्हाला कमी प्रमाणात पाहिजे असेल तर मला कमेंट करून सांगा की आम्हाला अर्धा लिटरचं बनवायचं किंवा ह्याची क्वांटिटी निम्मी केली तरी चालतं. तर बघू शकते एकदम घट्टसर हे दूध आहे. तर हे दूध आमच्याकडे दूध डेअरीला 60 रुपये लिटरनं भेटतं. तुमच्याकडे कसं भेटतं? आता प्रत्येक गावामध्ये शहरामध्ये ह्याचे रेट वेगळे वेगळे आहेत. तर आता इथं साधारण एखादी वाटी आपल्याला दूध बाजूला करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपण GMC powder, CMC powder किंवा दूध पावडर, कॉर्नफ्लोअर हे सगळं मिक्स करू याच्यामध्ये.
त्याच्यासाठी. तर आता मी पातेलं जे आहे ते बाजूला करून घेतलेलं आहे. व्हिप क्रीम दाखवलेली नाही, ती आपण नंतर पाहणार आहोत जेव्हा बीट करायचे म्हणजे आईस्क्रीम तेव्हा. तर आता इथं दूध पावडर टाकून घेऊया. त्या दूध पावडर आपण इथं 3 चमचे वापरणार आहोत. आणि ह्या रेसिपीसाठी किती खर्च आला आहे मी थोडीशी क्लिपमध्ये टाकणार आहे, त्यामुळे तुम्ही अशा प्रकारे पूर्ण साहित्य घरी आणून उन्हाळ्यामध्ये आईस्क्रीम बनवून घरच्या घरी खाऊ शकता. 3 ते 4 चमचे दूध पावडर टाकायचे आणि सर्व ब्रँडेड घ्यायचं आहे, लोकलचं किंवा असं सुट्टं वगैरे वापरायचं नाही. आणि पॅक करून शपलर लावून फ्रीजमध्ये स्टोअर करायचं. बरेच दिवस हे गच्च होत नाही किंवा खराब होत नाही. आता आपण 4 ते 4.5 चमचे कॉर्नफ्लॉवर याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि ह्या सर्व वस्तू छान पॅक करून आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायच्यात, म्हणजे बऱ्याच दिवस टिकतात, खराब होत नाहीत. आणि जर का तुम्हाला कॉर्नफ्लोअर थोडंसं जास्त वापरायचं असेल तर एखादा चमचा एक्स्ट्रा घालू शकता. आता आपण GMS powder याच्यामध्ये टाकून घेऊया. GMS powder थोडंसं जास्त वापरतात CMC पावडरपेक्षा. GMS powder आता आपण टाकून घेऊया. तर हा मोठा जे स्पून किंवा तुम्ही पोहे खायचा चमचा, तर आता हे बघा व्यवस्थित असं भरून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर याच्यामध्ये ॲड करायचं आहे. जर का आता तुमच्याकडे तो चमचा नसेल तर हे बघा पूर्ण चमचा अशा प्रकारे भरला आहे. फक्त फुल खूप भरायचं नाही, म्हणजे ज्याचं टोक आहेत वरचं जे काठ आहे तिथपर्यंत भरून घ्यायचा, कधीही मेजरमेंट परफेक्ट असं होतं. तर एक चमचा झालेला आहे. GMS powder थोडंसं जास्त जरी झालं तरी काही हरकत नाही, पण CMC powder जास्त इथं वापरायचं नाही. तर इथं आपण GMS powder 4 चमचे टाकून घेतोय. आपण इथं 1 लिटरची आईस्क्रीम बनवतोय त्यासाठी. तर व्यवस्थित असं थोडंसंच असं टोकालाच फोडायचं, म्हणजे आपल्याला पॅकसुद्धा हे पॅकेट व्यवस्थित करता येतं अशा प्रकारे. तर थोडंसं चमचा कमी भरला म्हणून अगदी थोडंसं मी एक्स्ट्रा घातलेलं आहे. आता हे CMC powder आपण याच्यामध्ये टाकून घेऊया. CMC powder जास्त झालं तर आपली आईस्क्रीम पाहिजे तशी चवीला लागत नाही, त्यामुळे व्यवस्थित टाकायची. जे टीस्पून असतो तेवढा मी भरून 2 चमचे टाकणार आहे इथं, त्यापेक्षा जास्त नाही. पहिला चमचा थोडा जास्त भरला म्हणून दुसरा थोडासा कमी केलेला आहे मी. तर पूर्ण साहित्य याच्यामध्ये टाकल्यानंतर विस्करच्या साहाय्याने हे छान मिक्स करून घ्यायचे, जेणेकरून याच्यामध्ये गुठळ्या राहिल्या नाही पाहिजे. गुठळ्या जर राहिल्या परत जेव्हा आपण दुधामध्ये टाकू तेव्हा त्याच्यामध्ये ती व्यवस्थित वाटत नाही किंवा ती परत जड जातं मोडायला. त्यामुळे हे जे मिश्रण आहे ते अतिशय एकजीव असं करून घ्यायचं आहे. आणि जर का तुम्हाला वाटलंच एखाद्या वेळेस जे साहित्य आपण टाकतोय त्याच्यामुळे जर अगोदरच गुठळ्या झाल्या तर एखाद्या गाळणीनं, थोडीशी मोठी असते गाळणी, त्यांनी जरी गाळून घेतलं ना तर एकजीव असं हे होतं. त्यामुळे छान असं ह्याला फेटून घ्यायचे. 4-5 मिनिट फेटले की पटकन एकजीवपणा याला येतो. तर हे अशा प्रकारे छान फेटून घेऊया. आता जे बाकीचं दूध घेतलं होतं आपण त्याच्यामध्ये ही साखर टाकून घेऊया. तर जर का तुम्हाला मोजूनच चमच्याने साखर घ्यायची असेल तर वजनी म्हणाल तर 240 ग्रॅम होती साखर आणि चमच्याने म्हणाल तर 20 चमचे ही साखर घेतलेली आहे मी. तर हे प्रमाण अतिशय परफेक्ट असं होतं. हे थोडंसं ढवळून घेऊया. तर खालतीच मी ढवळून घेते. गॅसवरती ठेवल्यानंतर जास्त वेळ आपल्याला हे दूध गरम करून घ्यायचं नाही, त्यामुळे साखर थोडीशी विरघळली की अगदीच पटकन असं थोडीशी असे हलकंसं दूध गरम झालं किंवा जे बॅटर आपण बनवले ते टाकल्यानंतर थोडीशी उकळी आली किंवा दाटसरपणा आला की लगेच आपल्याला दूध जी शिजवणं आहे ते बंद करायचं. आता गॅस चालू करून घेतलेला आहे मी, त्याच्यावरती हे पातेलं ठेवून घेऊया. हे आईस्क्रीम बनवायला जास्त वेळ लागत नाही, त्यामुळे गॅसवरती ठेवून तुम्ही काही काम करायला जाल आणि जेव्हा आपण ते बनवलेलं मिक्सचर याच्यामध्ये जर टाकलं मिश्रण तर मग ते बुडाला लागू शकतं. त्यामुळे लो फ्लेमवर विस्करच्या साहाय्यानेच याला ढवळत राहायचं, म्हणजे साखर असेल किंवा ते मिश्रण असेल ते खाली लागलं जाणार नाही यासाठी. आणि याला सतत हलवत राहायचं आहे. आणि जर का तुम्ही जवळच काही काम करत असाल तर दर 1 मिनिटांनी ह्याला सतत चेक करायचं आहे. तर बघू शकता बऱ्यापैकी दूध गरम झालेलं आहे. ह्या दूधला खूप उकळी पण येऊ द्यायची नाही. बऱ्यापैकी गरम असं पातेलं बाजूला हात लावला पातेल्याच्या तर गरम लागलं. त्याच्यानंतर आपल्याला जे मिश्रण बनवून ठेवलं होतं ते याच्यामध्ये अगदी थोडंसं थोडंसं किंवा एकदा टाकायला चालू केले की एक हाताने असं ढवळत राहायचं आणि एक हाताने टाकत राहायचं, म्हणजे गुठळ्या जे आहेत ते होणार नाहीत अशा प्रकारे. तर हे बघा अशा प्रकारे पूर्ण मिश्रण आपण याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आता टाकून घेतल्यानंतर मीडियम गॅसवर किंवा लो फ्लेमवर जर म्हटलं तर आता दूध इथं 1 लिटर असल्यामुळे थोडासा वेळ लागतो, तर मीडियम गॅसवर ठेवायचं दूध आणि त्याच्यानंतर मग कमीत कमी 10 ते 15 मिनिट ह्याला सतत हलवत राहायचं, तेव्हा हे दाटसरपणा ह्या दुधाला येतो. आता प्रत्येकाकडे पॅचुला असणार नाही, त्यामुळे मी पळी घेतलेली आहे. पळीवर सुद्धा समजतं आपल्याला की हे कितपत दाटसर झालेले आहे. खूप पण आटवत बसायचं नाही याला, त्यामुळे आता हे सतत मी ढवळून घेते. मी जरासुद्धा असं बाजूला झालेली नाही किंवा असं सोडून दिलेलं नाही, का तर कॉर्नफ्लॉवरमुळे वगैरे खाली लागू शकतं, त्यामुळे. 10 ते 15 मिनिट झालेले आहेत, आपण सतत ढवळून घेतोय. आता एखादा पॅचुला घ्यायचा, हे बघा अशा प्रकारे, आणि त्याच्यावरती सरळ रेष ओढल्यानंतर कळतं आपल्याला की हे बघा अशी रेष, तेव्हा शिजवणं दूध जे आहे ते बंद करायचं आहे. याच्यापेक्षा जास्त आटवत बसायचं नाही दूध. हीच अशा प्रकारे हे मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. आणि जेव्हा आपण हे थंड करायला ठेवू तरीही याला सतत ढवळत राहायचं आहे. बघा पळीवर सुद्धा असं दाटसरपणा याला येतो, हे बघा अशा प्रकारे. याच्यापेक्षा जास्त घट्टसर नको आहे आपल्याला. आता हे असं जर सोडून दिलं तर याच्यावरती साय आल्यासारखं येतं, त्यामुळे याला सतत हलवत राहायचं आहे. मध्ये आधी एक दोन मिनिटांना जरी हलवलं तरी फॅनखाली ठेवलं तर 10-15 मिनिटांमध्ये थंड होतं.
हे जे दूध आहे ते बऱ्यापैकी थंड झालेलं आहे, बघू शकता, आणि घट्टसरपणासुद्धा याला बऱ्यापैकी आलेला आहे. आणि फॅनखाली आता उष्णता असल्यामुळे असं ठेवलं तर पटकन थंड होत नाही, त्यामुळे फॅनखाली ठेवलं की अशा प्रकारे पटकन थंड होऊन जातं. तर आता हे ज्याच्यामध्ये तुम्हाला एखादा आईस्क्रीमचा डब्बा वगैरे असतो त्याच्यामध्ये हे सेट करण्यासाठी ठेवायचं आहे. तर इथं आपण हे 7-8 तासासाठी किंवा जास्तीत जास्त 12 तासासाठी ठेवायचं. नंतर आपल्याला ह्याला बीटरनी बीट करायचं आहे, तेव्हा आपली आईस्क्रीम तयार होते. तर आता ह्या कंटेनरमध्ये आपण हे जे मिश्रण तयार केलं होतं हे टाकून घेऊया आणि त्याच्यानंतर ह्याला झाकण लावून फ्रीजरमध्ये ठेवायचं आहे. फ्रीजरचं सेटिंग जे आहे ती उन्हाळ्यामध्ये थोडीशी फास्ट केली जाते. जर का तुम्ही लो याच्यावर जर फ्रीज ठेवलं तर ही जी आईस्क्रीम आहे ती सेट होणार नाही. आता हे झाकण लावून घेतल्यानंतर आपण हे आईस्क्रीम सेट होण्यासाठी डीप फ्रीजमध्ये किंवा फ्रीजरमध्ये ठेवून देऊया. तर आता आपल्याला ही व्हिप क्रीम लागणार आहे. तर अशा प्रकारे 1 किलोचं हे पॅकेट आहे, 160 रुपयाला भेटले. याच्यावर प्राईस थोडीशी जास्त आहे, पण जिथं आपण केकचं वगैरे साहित्य घेतो बऱ्यापैकी साहित्य घेतल्यामुळे थोडंसं डिस्काउंट देतात ते. तर ही बघा एक्सपायरी वगैरे चेक करून घ्यायची आहे, बरोबर आहे का ती. एखाद्या वेळेस काय होतं, बऱ्याचशा गोष्टी आपल्याला न चेक केल्यामुळे गलतसुद्धा येऊ शकतात. आता ही व्हिप क्रीम काढताना हे बघा वरच्या बाजूने अशा प्रकारे छान काढून घ्यायचं, म्हणजे आपल्याला फोल्ड करून, का तर एवढ्या व्हिप क्रीममध्ये 4 वेळा आईस्क्रीम होते अर्धा अर्धा लिटरचे, म्हणजेच तर एवढे व्हिप क्रीममध्ये 2 लिटर दूधची आईस्क्रीम तयार होते. पण आपण एवढी एकदम करत नाही, त्यामुळे अर्धा अर्धा लिटरची 4 वेळा होते. आणि पूर्ण आईस्क्रीम जर आपली मोजली तर आपली एवढ्या व्हिप क्रीममध्ये 8 लिटर आईस्क्रीम तयार होते. त्यामुळे घरी केलेल्याचा आनंद आणि भरपूर खायला भेटतं, मुलांना तर खूप आवडते हे बघा. आणि ही शक्यतो व्हिप क्रीम जी आहे ती थोडीशी गोड असते, याच्यामध्ये साखर असते. तर नंतर ही आपल्याला अशा प्रकारे पॅक करून स्टेपलर मारायची किंवा चिकट टेप लावून परत फ्रीजरमध्ये ठेवायचं आणि जेव्हा बनवायचं आहे तेव्हा फ्रीजच्या बाहेर थोडा वेळ ठेवलं तर ती नॉर्मल होते. आता इथं आमच्याकडे लाईटचा इश्यू असल्यामुळे थोडंसं व्यवस्थित सेट झाल्याने जितकी कडक होईल तेवढी छान आईस्क्रीम आपली तिप्पट चौपट फुलल्या जाते. ह्या वेळेला मी काढलेली आहे, का तर जास्त सेट नाही, असं पण ना खूप जरी कडक झाली तर आपल्याला बीटरला लोड येईल म्हणून आपण चमच्याने वगैरे फेटून घेतो, नाहीतर डायरेक्टलीच तुम्ही बीटर याच्यामध्ये जर लावलं तर खूप बीटर गरम होतं आणि बिघडायची वगैरे शक्यता असते. त्यामुळे एखाद्या मोठा बाउल घ्यायचा, का तर इथं आपली आज 1 लिटर दुधापासून 4 लिटर आईस्क्रीम तयार होणार आहे. तर इथं हे 4 लिटरचं भांडं आहे किंवा 4 किलो वस्तू याच्यामध्ये बसते, एवढा मोठा मी बाउल घेतलेला आहे.
आता एवढं मोठं तर बाऊल असणार नाही, जे आपल्याकडे टोप वगैरे असतात ना असे गोल थोडेसे खोलगट असे ते घ्यायचे आहेत. उथळ जर तुम्ही वापरलं तर मग बीट करताना ना हे बऱ्यापैकी असं उडल्या जातं, त्यामुळे खोलगट असं घ्यायचं आहे. ह्या डब्यातलं पूर्ण खाली केलं आहे मी. इथं आपण 1 लिटर दुधाचं हे मिश्रण बनवून घेतलेलं आहे. तर पळीनं हे बघा अशा प्रकारे करून घ्यायचं आहे, जेणेकरून बीटरला लोड येणार नाही यासाठी. थोडंसं असं मिक्स करून घेतलं की सहज पटकन असं बीट करायला येतं. आता छान हे आपण पळीनंच हे बघा अशा प्रकारे छान मिक्स करून घेतले आणि बघा बुडामध्ये आहे हे मिश्रण जे आहे ते. आता हे चमच्याचं सुद्धा काढून घेऊया आपण, बॅटर लागलेलं बीटरनी अशा प्रकारे बीट करायचं आहे. एवढी आईस्क्रीम ठेवण्यासाठी तुमच्याकडे कंटेनर आहे का हे चेक करायचं आहे. स्टीलचे वगैरे सुद्धा डबे असतात बघा, तेही त्याच्यामध्ये बी सेट केले तरी चालते, प्लॅस्टिकचा नसेल तर काय हरकत नाही. आता घरी जर आपण हे बनवत असो तर आता हे जी मिश्रण तयार झालेलं आहे, तुमच्याकडे बीटर नसेल तर मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून हे मिक्सरला फिरवून घ्यायचं थोडंसं बबल्स येईपर्यंत, आणि जी क्रीम आहे तिला विस्करच्या साहाय्याने हलकी होईपर्यंत, खूप पण हलकी करायची नाही जेणेकरून क्रीमी लागणार नाही इतपत आपल्याला बीटरनं न करता विस्करनं करून घ्यायची आणि बाकीचं साहित्य मिक्सरला फिरवून घ्यायचं, तेव्हासुद्धा आईस्क्रीम छान अशी बनली जाते. नंतर मिक्स करायचं. आता इथं माझ्याकडे बीटर आहे, हँड बीटर, त्यामुळे मी असं करते. तर बघू शकता मग अशी अगदी तळाला होतं, पूर्ण ही टोप जी आहे ती भरल्या जातो, एवढं आईस्क्रीम हे आपलं तयार होतं. तर व्हॅनिलाचं इसेन्स टाकताना हे बघा अशा प्रकारे अगदी छोटा टीस्पून आहे, 1/4 टीस्पून, त्यांनी 2 चमचे मी टाकून घेते, खूपसुद्धा टाकायचं नाही. आता इथं 3 ते 4 लिटर आईस्क्रीम तयार होणार आहे आपलं, तरीही एवढं व्हॅनिलाचं इसेन्स पुरेसं होतं. तुम्हाला वेगळे फ्लेवरचं टाकायचं असेल तरीही तुम्ही टाकू शकता. एवढ्या बेसपासून तुम्ही अनेक प्रकारचे आईस्क्रीम घरच्या घरी तयार करू शकता, बरेचसे इसेन्स वेगळे वेगळे. तर आता हे छान आपण बीट करून घेऊया. तर बऱ्यापैकी हे बीट झालेलं आहे. हा टोप बऱ्यापैकी 3/4 असं म्हणजे 3 पटच भरलेला आहे, अगदी थोडासा शिल्लक राहिलेला आहे. तर जेव्हा आपण व्हिप क्रीम फेटून घेऊ आणि ती टाकल्यानंतर पूर्ण हा टोप भरला जातो. आता 240 ग्रॅमचा हा कप आहे, पूर्ण 1 कप इथं भरून घेतल्यानंतर हा दुसरा कप भरून घ्यायचा आहे. आता तुमच्याकडे असा कप नसेल तर जी वरण घ्यायची वाटी असते ना, ती 1.25 वाटी जरी घेतली व्हिप क्रीम तरी तुमचं हा कपाचं प्रमाण परफेक्ट होतं. आता ह्यालासुद्धा आपण हँड बीटरनं असं बीट करून घेऊया. तर बीट करताना जसं की केक आयसिंग करण्यासाठी जसं क्रीम आपण बनवतो तशा प्रकारे नाही बनवायचं, नाहीतर आईस्क्रीममध्ये क्रीम क्रीम खाल्ल्यासारखं लागतं. थोडंसं दाटसरपणा याला आला, जेणेकरून आपण टाकले ना त्यापेक्षा थोडंसं दुप्पट झालं की आपण हे बीट करणं बंद करायचं. हे बघा अशा प्रकारे, याच्यापेक्षा जास्त करायचं नाही.
ही व्हिप क्रीम आपण छान फेटून घेतले. हे बघा अशा प्रकारे, खूप जास्त असं मी फेटलेली नाही. आणि ही व्हिप क्रीम आपण याच्यामध्ये ॲड करून घेऊया. आता ही व्हिप क्रीम याच्यामध्ये फेटून घेतलेली टाकून घेतल्यानंतर परत आपल्याला ही बीट करून घ्यायचं आहे. तर बघू शकता बऱ्यापैकी व्हिप क्रीम टाकल्यानंतर याच्यामध्ये भरलेला आहे. आता बीट केल्यानंतर बरोबर काटापर्यंत हे मिश्रण जे आहे ते आपलं तयार होतं. म्हणजेच 1 लिटरमध्ये आपले 4 लिटर आईस्क्रीम तयार होतं. आता हे छान असं हलकं झालेलं आहे. जसे की मार्केटमध्ये तुम्ही आईस्क्रीम खाता सेम तशाच प्रकारे हे आईस्क्रीम तयार होतं. वाटणार नाही की आपण ही घरी बनवलेली आहे. जर का तुम्ही गावाकडे वगैरे राहत असाल तर ही अशा प्रकारे आईस्क्रीम बनवून तुम्ही विकूसुद्धा शकता. 10 रुपये, 20 रुपये किंवा 30 रुपयापर्यंत. जे की जिथं आपण आईस्क्रीमचं किंवा केकचं साहित्य घेतो तिथंच ते मोल्ड किंवा कप वगैरे आहेत ते भेटतात. त्याचे वरचं कवरसुद्धा लावायचं भेटतं. जास्त खर्चसुद्धा येत नाही. 50 रुपयाला 100 भेटतात. अशा प्रकारे जर घेतलं आणि तुम्ही ह्याचा Business जरी केला घर बसल्या विकू शकता. का आता उन्हाळ्यामध्ये खेडेगावात वगैरे अशा प्रकारे जास्त भेटत नाही किंवा तुम्ही ज्या एरियात राहता तिथंही तुम्ही अशा प्रकारे बनवून विकू शकता. तर हे बघा एकदम हलकं असं झालेलं आहे. जितकं बीट कराल व्यवस्थित तेवढी आपली आईस्क्रीम एकदम मस्त आणि परफेक्ट अशी होते. आणि जर का तुम्हाला घर बसल्या असा Business करायचा असेल तर याच्यासाठी जेवढं साहित्य लागतं तेवढं तुमच्याकडे असायला हवं. आणि जर का तुम्हाला ही बीटर वगैरे पाहिजे असेल तर ही जास्त महाग नसतं, तुम्ही ॲमेझॉनवर वगैरे सर्च करू शकता आणि तुम्ही मागवू शकता. तर आता हे छान बीट करून झालेलं आहे, बघू शकता. तर याच्यामध्ये आपण 2 फ्लेवर बनवणार आहोत, एक व्हॅनिलाचं आणि गुलकंदचं. हे जे मशीनचे रॉड आहेत हे काढून घेऊया. ज्याला बॅटर चिकटलेलं आहे ती बऱ्यापैकी निघेल. हे बघा अशा प्रकारे अगदी हलक्या हाताने हे करून घ्यायचं आहे. किंवा आता ज्याच्यामध्ये आईस्क्रीम टाकायचे आहे तुम्हाला फ्रीज करण्यासाठी ते डबे क्लीन करून घ्यायचे आहेत व्यवस्थित. दुसरं काय ठेवलेलं वगैरे असेल तर त्याचा वास ह्या आईस्क्रीमला लागणार नाही यासाठी. तर हे याच्यामध्ये 2 लिटरचं आईस्क्रीम बसतं, त्यामुळे तुम्हाला अशा प्रकारे 2 डबे तरी लागतात. म्हणजे एका डब्यामध्ये 2 लिटर तर हे 4 लिटर आईस्क्रीम झालेलं आहे. तर माझ्याकडे याच्यापेक्षा थोडंसं छोटे आहे तर 2 डबे मी परत त्याच्यामध्ये हे टाकून घेणार आहे. आता हे आईस्क्रीम थोडंसं टॅप करून घ्यायचं, म्हणजे थोडेसे एअर बबल असतील ती व्यवस्थित असं सेट होण्यासाठी मदत होते. आता याच्यावर बटर पेपर ठेवलेला आहे, तुम्ही नाही जरी ठेवला तरी काय हरकत नाही. हे झाकण लावून घेऊन आपण हे आता हे डीप फ्रीजमध्ये याला 12 तासासाठी ठेवून द्यायचे. आणि आता दुसरा फ्लेवर जे की गुलकंद म्हणून असते, हे बघा अशा प्रकारे असतो. हे अशा प्रकारे इसेन्स आहे. अगदी 2-4 ड्रॉप जरी टाकलं किंवा ही जी टीस्पून आहे हा 1 टीस्पून टाकून घ्यायचे. मी थोडंसं हे याच्यामध्ये फेटून टाकून घेतलेलं आहे. तर हे बघा हा एक डबा आणि दुसरा एक डब्बा मी सेट करून घेणार आहे, म्हणजे टाकून घेतलेला आहे. त्यामुळे असे डबे तुमच्याकडे असणंसुद्धा तितकंच गरजेचं आहे. आता याच्यावर सुद्धा बटर पेपर ठेवून घेऊन आपण हे सेट करायला ठेवून देऊया.
तर बघू शकता 12 तासानंतर आपण हे आईस्क्रीम फ्रीजच्या बाहेर काढलेलं आहे आणि मध्ये मध्ये जर लाईटचा प्रॉब्लेम असेल तर एखाद्या वेळेस वितळल्यासारखी सुद्धा होते हे आईस्क्रीम, त्यामुळे जेव्हा सेट होईल तेव्हाच खायला घ्या. तर आता हे बघा थोडंसं बोट असं लावून चेक करायचं आहे, तर परफेक्ट असं सेट झालेले आहे आईस्क्रीम. तर आता आपण जो चमचा असतो आईस्क्रीम स्पून त्याने काढून घेऊया की एखादी छोटी पळी जरी असली तुमच्याकडे गोलवाली त्याने सुद्धा हे आईस्क्रीम छान असं काढता येतं. तर आता आपण जेव्हा आपण ओढतो हे थोडंसं हे बघा चमच्याला, तेव्हा आपल्या लक्षात येतं की आईस्क्रीम कितपत परफेक्ट झालेली आहे. जसे की तुम्ही पार्लरला वगैरे खाता किंवा बाहेर खाता सेम तशा प्रकारे हे आईस्क्रीम होते, तितकीच चवीला मस्त आणि भन्नाट अशी झालेली आहे. तर आता आपण ही आईस्क्रीम एका प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे. CMC पावडरमुळे जास्त लवकर मेल्ट होत नाही, पण आता लाईटचा इश्यू असल्यामुळे थोडंसं मेल्ट होते आईस्क्रीम, नाहीतर छान अशी ही आईस्क्रीम तयार होते. तर मी चमच्याने सुद्धा तुम्हाला काढून दाखवते. बघू शकता किती स्मूथ आणि मस्त ही आईस्क्रीम झालेली आहे. वाटणार सुद्धा नाही की आपण ही घरी बनवलेली आहे, इतकी परफेक्ट होते. तर अशा प्रकारे तुम्हीही नक्की ट्राय करा. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. शेजारी बेलचं बटन आहे त्यालाही क्लिक करा, म्हणजे माझ्या नवनवीन व्हिडिओचे अपडेट पहिल्यांदा तुमच्यापर्यंत येतील. तर जर का तुमच्याकडे आईस्क्रीम स्पून नसेल तर जी साधी पळी असते बघा गोलवाली अशी छोटीशी भेटते, त्याने सुद्धा आईस्क्रीम छान असं तुम्ही काढून घेऊ शकता. आता बऱ्याचशा गोष्टी काय होतं की आपल्याकडे हे नाही म्हणून आपण त्या गोष्टी करत नाही. तर हे बघा सहज निघल्या जाते आणि तितकीच परफेक्ट निघते जे की आपण त्या स्पूननं काढलेली आहे. आणि जर का तुम्हाला वाटलंच तर ही पळी थोडीशी फ्रीजरमध्ये ठेवायची, थंड झाली ना अगदी पटापट हे आईस्क्रीम या डब्यातून तुम्ही काढू शकता. तर दोन्हीही मी तुम्हाला दाखवले की कशा प्रकारे काढू शकता. तर आईस्क्रीम म्हटलं ना की सर्वांनाच आवडते, त्यामुळे हा डब्बा कधी खाली जातो ना हेही लक्षात येत नाही. इथं तर थोडंसं आईस्क्रीम काढून मी मुलांना दिलं होतं, त्याच्यानंतर तुम्हाला हे दाखवते म्हणजे गुलकंद फ्लेवरचं आईस्क्रीम. तर हेही तितकंच परफेक्ट झालेलं आहे. तर इथं मी हे आईस्क्रीम स्पून न वापरता पळीनं काढून दाखवलेलं आहे. बघू शकता जसं की तुम्ही बाहेर खाता तशा प्रकारे हे आईस्क्रीम तयार झालेलं आहे. आणि आईस्क्रीमचा स्मूथपणा तुमच्या लक्षात येत असेल जेव्हा मी आईस्क्रीम काढते तेव्हा, जेव्हा परफेक्ट आईस्क्रीम होतं तेव्हा अशी स्मूथ अशी आईस्क्रीम निघते जराही न अडकता. तर अशा प्रकारे तुम्हीही नक्की ट्राय करा आणि आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती कमेंट करून सांगायला बिलकुल विसरू नका. तर एवढे आईस्क्रीम बनवण्यासाठी किती खर्च आला ह्याची क्लिप मी पुढे टाकणार आहे. तर आजची आईस्क्रीमची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. चला तर भेटूया अशाच एका छानशा रेसिपीमध्ये. Bye bye and take care.